ते एवढा माझा अहिराणी ना दादासाहेब इतलं सांग की आता मी काय बोलो हाईच समजी राहिलं. प्रेमकुमार आहिरे सर, मी पण आहिरेंचीच मुलगी आहे आणि आहिरे दादांशी जेव्हा बोलत असते त्यावेळेला निसर्ग आणि निसर्गाविषयी असणारी तळमळ आणि प्रत्येक व्यक्तीविषयी असणारा कुठेतरी पैसा कमवायचा नाही, मला नाव कमवायचं आहे, मला या निसर्गाचं या समाजाचं मी देणं लागतो, त्या समाजासाठी जगायचं आहे, असं प्रवीण कुमार दादांची बोलताना, प्रेमकुमार दादांची बोलताना मला नेहमी जाणवत असतं. दादांचा काल फोन आला आणि म्हटले की शिक्षकांना पुरस्कार द्यायचा आहे, शिक्षकांना पुरस्कार वितरण सोहळा आहे आणि मी आज अनेक बाहेर गावी जाणार होती, पण दादा नेता नाही, मी शिक्षकांची कार्यकर्ता आहे आणि शिक्षकांसाठी कधीही केव्हाही, म्हणजे तो गडचिरोलीच्या शिक्षकाचा जरी फोन आला तरी मला वाटतं की मी तिथे जाऊन त्याचं काम करावं, इथपर्यंत तळमळ असते. आणि ते निसर्गाच्या प्रती आणि शिक्षकांना पुरस्कार देऊन आज दादांनी, आहिरे दादांनी जे काम केलं त्याच्यासाठी दादा मी माझ्या शिक्षकांच्या वतीने तुम्हाला मानाचा मुजरा करते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान बाळासाहेब तर नेहमी मार्गदर्शकच आहेत, आधारस्तंभच आहेत. जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे आम्ही बघतो त्या त्या वेळेला निस्वार्थपणे, कोणताही पक्ष म्हणून नाही तर माझ्या जिल्ह्याची, माझ्या याची खानदेशाची मुलगी आहे म्हणून बाळासाहेबांनी नेहमीच प्रत्येक वेळेला आम्हाला समजून घेतलं. असे बाळासाहेब आणि शरद पाटील सर तर मोठे भाऊ म्हणून नेहमी पाठीराखे म्हणून प्रत्येकासाठी त्यांनी शाबासकीची थाप देत आणि प्रत्येकाच्या बाजूने ये शुभांगी, हे कर शुभांगी, तू करू शकते असं नेहमी शरद पाटील सरांनी सांगितलं. असं शरद पाटील सर, विस्पुते सरांची माझी तर अनेक ठिकाणी आमची भेट होत असते. माझ्या मताने दादांपेक्षा दादा पनवेलाच असतात, पण तुम्ही इकडे सगळं सांभाळून घेतात. दादांना राजकीय याच्यात सुद्धा तुम्ही नेहमी सांभाळत असतात. असे विस्पुते दादा, मोरे दादांचं माझं नेहमी ताईंच्या वतीने आमचं नेहमी चालू असतं. प्रत्येक वेळेला दादांच्या ताईंच्या म्हणजे आम्ही अशा ताईंच्या वेळेला आणि नेहमीच दादांनी प्रत्येक व्यक्तीसाठी आणि त्यांच्या लेखणीतून प्रत्येक वेळेला समाजहिताच्या दृष्टीने आणि बहुजन नाही तर शाहू फुले आंबेडकर यांच्यासाठी नेहमी त्यांची लेखणी चालली असेल. आमचे मोरे दादा, दादासाहेब आणि घुगे सरांकडे मुद्दामून लेट आली. सर, प्रशासन म्हटलं की आमचे शिक्षक थोडेसे घाबरतात, पण तुम्ही प्रशासनाने पण दादांनी, आहिरे दादांनी प्रशासनाला पण इथे बोलून आज नक्कीच या व्यासपीठाला म्हणजे 5 स्टार, 3 स्टार म्हणणार नाही, 5 स्टारच केलेलं आहे असं हे व्यासपीठ. आणि ऐराणीचे आमचे साहित्यकार आबासाहेब आणि माझ्यासमोर बसलेले माझे सर्व दादासाहेब आणि ताईसाहेब, तुम्हाला सर्वांना मानाचा मुजरा आणि पुरस्कार्थींना आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व फॅमिली. पुरस्कार एकालाच मिळतो पण त्याच्यासाठी अनेक जण, अनेक हात त्याच्यासाठी. म्हणजे मी आई सासू सासऱ्यांना सुद्धा बघितलं साहेब, त्यावेळेला वाटतं की तुम्ही सुनेला कुठेतरी म्हणतात की तू शाळेत जा आणि तू शाळेत न टेन्शन घेता शिकव, कारण की आजकाल आम्ही शिक्षक म्हटलो की रोज आम्हाला कसल्या तरी ससेमिरेत अटकावं लागतं. सकाळी वेगळी माहिती, दुपारी वेगळी माहिती, 4 वाजता वेगळी माहिती, तर शाळा सुटताना काय येईल हे सांगताच येत नाही. म्हणजे मी तुमच्या मनातलं मी भाषण करणारी नेता म्हणून मी बोलणार नाही. तर दादा, आहिरे दादा, खरंच अशी फॅक्ट आहे की आम्हाला 5 वाजता निघताना अशी धाकधूक असते की आता कोणती माहिती येईल आणि काय करणार पडेल. खरं आहे ना बामरे दादा, अशीच गत आमची सगळ्यांची आहे. म्हणून मी नेहमी म्हणते की आम्हाला शिकू द्या, आम्हाला शिकवण्याची, आमच्या विद्यार्थ्यांना घडवण्याची तळमळ आहे. इथे ज्यांच्या हातात तुम्ही पुरस्कार दिला, मी प्रत्येकाला वैयक्तिक शिकवताना बघितलेलं आहे, वैयक्तिक त्यांच्याशी मी बोललेले आहे, म्हणून मला माहिती आहे की तुम्ही आज या उत्तर महाराष्ट्राचे हिरे शोधून काढले आहेत. हे पुरस्कार नाही तर उत्तर महाराष्ट्राचे हिरे शोधून आज पुरस्कार दिलेले आहेत.
हॅलो.
म्हणून मी नेहमी शासनाशी बोलत असताना टप्पावाढ असेल, पेन्शन असेल, अनेक प्रश्न असतील, त्यावेळेला शासनाला मी पक्ष म्हणून कधीच भांडली नाही, मी शिक्षक म्हणून आणि पदवीधर म्हणूनच भांडण केलेलं आहे.
नमस्कार. काय कार्यक्रम चालू आहे? शिक्षक पुरस्कार.
म्हणून आज तुम्हाला दादांनी, आहिरे दादांनी जो पुरस्कार दिला तो खूप बहुमूल्य असा पुरस्कार आहे.
करतो. होय, एक 5 मिनिट 10 मिनिटात करतो.
शाबासकीची थाप कोणीतरी द्यावं आणि लढ म्हणावं आणि मी ते शाळेत जाऊन माझ्या विद्यार्थ्यांना दाखवावं. दादा, आहिरे दादा, तुम्ही हा पुरस्कार जो दिलेला आहे, या पुरस्काराने आम्ही म्हणजे महिनाभर तरी भारावून गेलेलो असतो की नाही, मी माझं काम चांगलं केलं असेल म्हणून तर आहिरे दादांनी माझी निवड नाही केली असताना, म्हणून मी अजून तळमळीने शिकवावं असं काम माझे शिक्षक करत असतात. आणि तुमच्या पुरस्काराने नक्कीच आम्ही विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम अजून जोमाने करू आणि माझा महाराष्ट्र जो तिसऱ्या क्रमांकावर जनगणनेत आहे तो पहिल्या क्रमांकावर असेल, हा शब्द तुमच्या पुरस्काराच्या निमित्ताने आम्ही सगळेजण देत आहोत. आणि नक्कीच पुन्हा एकदा म्हणते, की होऊ द्या, किती कष्ट होऊ द्या, कितीही शिक्षकांच्या मागे ससेमिरे लागू द्या, पण गुरुजनाला जे पूजलं जातं ना, ते कोणालाच, कोणत्या डिपार्टमेंटला, IAS अधिकारी असेल ना, कलेक्टरला सुद्धा गुरु म्हणून ती उपमा दिली जात नाही. ती फक्त तुम्हाला आणि मला आहे. म्हणून तुम्ही गुरु आहात आणि हे श्रेष्ठ स्थानी आहात, म्हणून पुरस्कार हा श्रेष्ठ फक्त गुरूंना दिला गेला पाहिजे. आणि इथे जे बसलेले आहेत, मी दादा तुम्हाला सांगते, जे घरी आहे त्यांना सुद्धा वाटेल की आहिरे दादांनी पण आम्हाला बोलून पुरस्कार द्यावा. असा पुरस्कार तुम्ही दिला म्हणून माझ्या शिक्षकांच्या वतीने मी तुमचे आभार मानते. आम्हाला बोलवलं, यथोचित सत्कार केला आणि नक्कीच हे जे झाड तुम्ही लावत आहात, त्या दिवशी ज्या वेळेला ऑक्सिजन मिळणार नाही ना, त्यावेळेला तुम्हाला आहिरे दादा आठवतील, कारण की तो झाड तुम्हाला ऑक्सिजन देत असेल. या आहिरे दादाची किंमत आजच तुम्हाला कळलेली आहे, भविष्यात सुद्धा कळेल असंच मला वाटतं. आणि पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करते. बोलवलं त्याबद्दल मनापासून तुमचे आभार. आणि आई भगवती चरणी एकच प्रार्थना करतो की ज्या ज्या वेळेला जन्माला येईल त्या त्या वेळेला गुरुजन म्हणून आणि गुरुजनांची बहीण म्हणून जन्माला येऊ दे, एवढंच म्हणते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय सावित्री.